सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आरोप.
RTO Solapur येथील मोटार वाहन निरीक्षक सुहास सुभाष ठोंबरे हे त्यांच्या स्टाफसह राज्य महामार्ग क्रमांक 166 मंगळवेढा सांगोला रोडवर शासकीय काम करत असताना व ते वाहन चालकांची वाहनांची तपासणी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत असताना अण्णा आजबे या नावाचा एक इसम व त्याच्यासोबत दोन अनोळखी इसम असे ट्रकमधून सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास काल रोजी घटनास्थळी येऊन त्यांनी त्यांच्या सरकारी कामात हरकत घेतली व त्यांना काम करण्यापासून प्रतिबंध केला. अशा प्रकारची तक्रार RTO यांनी दिलेली आहे. त्यावर आम्ही आता गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास चालू आहे.
आरोपीला काय अटक?
आरोपींचा शोध घेऊन त्याच्यावर तात्काळ योग्य ती कारवाई करण्यात येईल.
घटना काल घडली मात्र उशीर का झाला गुन्हा दाखल व्हायला?
उशीर ते त्यांना त्यांच्या वरिष्ठ कार्यालयात प्रथम अहवाल त्यांनी सादर केलेला आहे आणि त्यास अनुसरून त्यांनी आमच्याकडे गुन्ह्याची नोंद आज रोजी उशिरा दाखल केलेली आहे.
1.5 मिनिटामध्ये सगळी घटना सांगा. वर वर बोल.
बोल.
तुमचं नाव सांगा.
काल दिनांक 18/12/2018 रोजी एक खाजगी इसम ओव्हरलोड वाहतूक करीत असलेल्या गाड्या अडवत होता. त्या ठिकाणी आम्ही सदर वाहन मालक गेलो असता त्यांना विचारलं की तुम्ही कोणत्या खाते साहेब आहेत सर, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की RTO साहेबांनी मला थांबवलं, इथं 8,000 रुपये मंथली जमा करा आणि तुम्ही गाड्या काढा. त्यानंतर आम्ही त्यांना विचारलं असता त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून हालचाली बघितल्यानंतर आम्ही त्यांना आयडेंटिटी दाखवा असे विचारले असता त्यांनी पळ काढण्याचा प्रयत्न केल्यावर मी मंगळवेढा पोलीस स्टेशन येथे फोन केला व असा असा एक खाजगी इसम तिथे पैसे गोळा करत आहे तक्रार केली. ठाणे अंमलदार यांनी सांगितलं की मी तिथं पोलीस गाडी पाठवीत आहे सांगितल्यानंतर आम्ही त्या माणसाला पकडून ठेवलं होतं. त्या ठिकाणी ठोंबरे साहेब RTOचे असिस्टंट इन्स्पेक्टर सुहास ठोंबरे आले व आम्हाला ढकलाढकली करून त्या इसमास घेऊन गेले. हा माझा माणूस आहे, तुम्ही काही वाकडं करू शकत नाही असे म्हणून आम्हाला 353 गुन्हा दाखल करेन अशी भीती दाखवून तो खाजगी इसम गाडीत घालून ते सरकारी गाडीत घेऊन गेले.
आता काय तुम्ही पुढचं काय कारवाई करणार?
पुढचं आम्ही आता सध्या मी कलेक्टर साहेबांकडे, SP साहेबांकडे तक्रार आता अर्ज स्पीड पोस्ट केलेला आहे आणि आता मी सध्या कोर्टातही प्रायव्हेट दाखल करायला लागलेलो आहे. तरी त्यांनी मला अशी धमकी दिली की 353 तुझ्यावर दाखल करीन पुढच्या काय हालचाली केल्या तर.
महिन्याला किती महसूल गोळा करतात अशा पद्धतीने RTO?
महिन्याला कमीत कमी 300 गाड्यांचे 8,000 रुपये प्रमाणे RTOचे एजंट आहेत ठरलेले, ते 8,000 रुपये प्रमाणे असे जवळजवळ 2-2.5 कोटी या आसपास महसूल गोळा करतात. आणि ज्या गाड्यांची कार्ड आहेत त्या गाड्या सोडल्या जातात, ज्या गाडीचं कार्ड नाही ती गाडी आणून कारवाई केली जाते. त्या भीतीपोटी वाहन मालकांना त्रास होतोय. RTO entry करणं गरजेचं राहते आणि या खाजगी एजंटचा आणि RTO अधिकाऱ्यांचा खूप त्रास आहे वाहन मालकांना.
स्पर्धा परीक्षेत यशस्वी व्हायचंय तर मग पंढरपुरातील कुंभार सरांचे आर्ट ऑफ स्टडी स्पर्धा परीक्षा अकॅडमीमध्येच मार्गदर्शन घ्या. आमच्या क्लासमध्ये MPSC foundation batch आणि पोलीस भरती कॅप्सूल बॅचसाठी प्रवेश सुरू आहेत. अकॅडमीमध्ये तज्ज्ञ आणि अनुभवी माजी अधिकाऱ्यांचे नियमित मार्गदर्शन, नियमित शारीरिक सराव आणि बौद्धिक चाचण्या, तसेच राज्यसेवा, PSI, ASO, STI, banking, तलाठी, लिपिक, जिल्हा परिषद, विविध मंडळे, रेल्वे, पोस्ट, आर्मी, जलसंपदा अशा सर्व स्पर्धा परीक्षांच्या मार्गदर्शनाचे माहेरघर म्हणजेच कुंभार सरांचे art of study career academy. अकॅडमीचे खास वैशिष्ट्य लेखी, फिजिकल, टेस्ट सिरीज, राहण्याची आणि भोजनाची उत्तम सोय, अत्यावश्यक डेमो, यामुळे अनेक विद्यार्थ्यांची निवड आमच्याच अकॅडमीतून झाली आहे. अकॅडमीमध्ये स्वतंत्र ऑफिसर्स लायब्ररीची सोय. करिअर घडवायचंय? चला तर मग आर्ट ऑफ स्टडी स्पर्धा परीक्षा करिअर अकॅडमीमध्ये. आमचा पत्ता संग्राम होंडा शोरूम मागे, KBP college road, Pandharpur.